गोपीचंद पडळकर साहेब यांचा मान सन्मान या ठिकाणी होतो आहे.
वेळ नाही, वेळ नाही.
एक मिनिट, झालं का?
हे विठ्ठलापूर काय आहे? आणि विठ्ठलापूर आणि राजेवाडी.
झालं का? हम्म.
राजेंद्र खरे साहेब, सांगली जिल्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष यांचा मान सन्मान तुकाराम बापू यांनी करावा अशी मी विनंती करतो. तुकाराम बापू जाधव
लाईटनं साथ चांगली दिली हो.
हा बोला.
या पलीकडे जाऊ. यानंतर करगणी जिल्हा परिषद गटाचे उमेदवार माननीय दादासाहेब उबाळे यांचा मान सन्मान सर्जेराव बापू यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतोय. यानंतर मालगुंड पंचायत समिती गणाचे अधिकृत उमेदवार आमचे मित्र आणि मार्गदर्शक आदरणीय दादासाहेब मोठे सर यांचा मान सन्मान माणिक जाधव बापू यांनी करावा अशी विनंती करतो.
हे सगळ्यांना आता नाव घेत बसलो. एक डाव मी करतो जरा.
<laughs>
चला बोला सर. सर आहे तुम्ही?
या ठिकाणी अजित जाधव नवनिर्वाचित नगरसेवक तर या ठिकाणी माननीय गोपीचंद पडळकर साहेबांच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवून कामाच्या धडाडीवरती आज पिंपरी खुर्द गावामध्ये पिंपरी खुर्द गावचे माजी सरपंच माननीय रावसाहेब मंडे, त्याचबरोबर माजी डेप्युटी सरपंच अनिल भाऊ रुपटक्के यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी होतो आहे.
प्रवीण दोन घ्या.
साहेबांना विनंती करतो की त्यांचा मानसन्मान त्यांनी करावा. या ठिकाणी माजी सरपंच माननीय रावसाहेब मंडे, माजी उपसरपंच अनिल भाऊ रुपटक्के यांचा या ठिकाणी भाजपामध्ये पक्षप्रवेश होतो आहे.
या रे बाळा. चला या, कोण आहे? अरे घ्या घेऊन जा.
मान्यवरांना विनंती करतो की स्थानापन्न व्हावं, स्थानापन्न व्हावं. या ठिकाणी मंचावरील असणारे सर्व मान्यवर क्षमस्व असावं. वेळेअभावी आपण या ठिकाणी आपला मानसन्मान करू शकलो नाही, परंतु मी शब्द सुमनाने हा मानसन्मान आपल्याला देतो आहे, तो आमचा स्वीकारावा ही नम्र विनंती आहे. यानंतर
नाही नाही बोला.
दादासाहेबाला परत सांगायचं. हं? काही गरज नाही.
पिंपरी खुर्द ग्रामस्थाच्या वतीनं 1-2 मिनिटांमध्ये आपले मनोगत जगन्नाथ हाडगुडे व्यक्त करतील. दोन
या ठिकाणी उपस्थित असणारे जत तालुक्याचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब, आमचे मार्गदर्शक राजेंद्र बापू, सर्वच मान्यवर. आता सर्वांची नावं घेत नाही कारण वेळ आपल्याला कमी आहे, वेळ कमी आहे, काम जादा आहे, त्यामुळे सर्वांची नावं घेत नाही. पण खऱ्या अर्थाने मी सांगतो, या ठिकाणी आपल्या झेडपीचे उमेदवार आहेत करगणी गटाचे दादासाहेब होबारे आणि आपल्या मारुती पंचायत समिती गणाचे उमेदवार आहेत दादासाहेब मोठे, दोन्ही दादासाहेब बरं का. आणि आता मी शब्द देतो पडळकर साहेब, आमचे मार्गदर्शक बापू इथं आहेत, मी आता शब्द देतो की या दोन दादांना आपण सर्वांनी एकमतानं आणि सर्वांच्या सामर्थ्यानं आपण या दोघांना पुढे पाठवायचं आहे, निवडून आणायचं आहे. आपलं चिन्ह कमळ आहे आणि ज्या ठिकाणी RPI आहे, निळा निळा ज्या ठिकाणी साचेल असतो त्या ठिकाणी विजय निश्चित असतो, हे मी आज तुम्हाला ठामपणे सांगतो. आमचे मार्गदर्शक बापू या ठिकाणी आलेले आहेत, पडळकर साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आपण सर्वांनी ठामपणानं ठाम भूमिका घेऊन कमळ या चिन्हावर आपली फुली मागायची आहे आणि या दोन दादांना खऱ्या अर्थानं आपण तालुक्यात दादा म्हणून पुढे पाठवायचं आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि यानंतर
हो,
आमचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरे बोलतील.
सगळे तुमच्या पोटातच आहे.
महाकर्नाटकात गौतम बुद्ध, विश्वभूषण विश्वभूषण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे, नरे उमाजी नाईक, माता रमाई, माता जिजाऊ, माता अहिल्याबाई होळकर या महापुरुषांना प्रथमतः मी अभिवादन करतो. आणि आजच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकी संदर्भामध्ये उपस्थित असलेले तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेतृत्व या महाराष्ट्राचे मुलूक मैदान चौक की आणि ज्याने 20 वर्षापासून जे संघर्ष करून ज्या ठिकाणी पोहोचले ते आपले गोपीचंद पडळकर साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी असलेले जिल्हा परिषद पंचायत समितीचे दोन उमेदवार, जिल्हा परिषद गटाचे उमेदवार माननीय दादासाहेब हुबाले,
मला आपले लाईट नसते तर सगळंच अवघड होतं.
त्याचबरोबर आपल्याला पंचायत समिती गणाचे उमेदवार दादासाहेब मोठे साहेब आणि आमच्या तुम्हा सर्वांचे ह्या गावचे युवक अध्यक्ष आमचे विवेक सावंत, सर्जेराव बापू, सगळे आपले किरण कदम, परत या ठिकाणी आलेले सर्वच मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी लढाई आपल्या विष्णुपंत लढाई अतिशय अटीतटीची झालेली आहे. कारण या ठिकाणी इतकं मोठा संघर्ष तालुक्याने कधी पाहिला नव्हता. फेस टू फेस एक गाव एक घर सुद्धा सोडता कामा नाही, एक मत सोडता कामा नाही, अशी आज या ठिकाणी पळापळी चालू आहे. आज या ठिकाणी इकडे प्रवेश केला की उद्या दुसरा इथून दुसरा लगेच त्याला दुसरीकडे पळून त्याची चर्चा. आज भाजप टाकली की उद्या शिवसेना टाकतोय, उद्या शिवसेना टाकली की भाजप टाकतोय. म्हणजे 5 तारखेपर्यंत, 5 वाजेपर्यंत, हे 7ला मतदान आहे, 5 वाजेपर्यंत आपल्याला प्रचार थांबणार आहे. 5 वाजेपर्यंत 7 तारखेपर्यंत आपल्याला अहोरात्र डोळ्यात तेल घालून काम करायचं आहे. आपण शेतला शब्द दिलेला आहे. पिंपरी गणामध्ये 60% मतदान साहेब आपल्याला होणार आहे. 60% मतदान, हा 60% मतदान होणार आहे. कारण आम्ही याचा सर्जेराव बापू बरोबर आहे का शब्द देतोय मी. हा हा 60% झालं पाहिजे. कारण आपले उमेदवार इतके थोडा मोलाचे आहेत आणि आपला उमेदवार आपला दादा मोठे आपल्या शेजारच आपल्या बोंबेवाडीचे, त्याच्यामुळं आपल्याला आंबेवाडी गाव मध्ये आंबेवाडी, बोंबेवाडी आणि पिंपळे आपण तिन्ही गावाचा एक म्हणून आपण समाज म्हणून आपल्याला काम करायचं आहे. जे दादा मोठ्याला मतदान होईल ते दादा हुबाल्याला मतदान झालं पाहिजे. पॅनल टू पॅनल आपल्याला मतदान करायचं आहे.
हम तुम्हारे साथ हैं.
एक
पड़ेगा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ
एक एक ठीक आहे, ठीक. त्यामुळं आपल्याला पॅनल टू पॅनल मतदान करायचं आहे. आमच्या या ठिकाणी भगिनी सुद्धा चांगल्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. आपल्याला या ठिकाणी पिंपळगाव जसं शेठ आम्ही विवेक साहेबांचा अर्ज भरला होता,
राजवाडे, गाठ घेऊ आपण त्यांच्या प्रश्नावर.
म्हणजे तुम्हाला भाजपला विरोध म्हणून म्हणजे 4-5 भरले होते, म्हणजे तिकीट देत नाही भरले होते, पण तिकीटचा कॅरेक्टर तुम्ही सगळा बदलला आणि दादाकडे पहिल्या पालकमंत्र्याकडे नेलं आणि दादाने शब्द दिला आपल्याला, इकडे लाईले लांब या ना इकडे पुढे या. आणि दादाने सांगितलं की आपल्याला उमेदवारी नाही मिळालं तर मान सन्मान तुमचा चांगल्या पद्धतीने करू. आणि पालकमंत्री आणि गोपीचंद हे दोघा माणसामुळे आम्ही सगळं अर्ज माघार घेतलेले. तुम्ही पुन्हा त्यांचे द्या न द्या, स्वीकृत करा न कृत करा, परंतु मान सन्मान तुम्ही आम्हाला देताय. चार माणसाचं आमचं नाव काढताय, पालकमंत्री करतोय, आपले शेत काढतात, याच्यात आपलं समाधान आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी आता विवेक सुद्धा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आमदार साहेबांच्या हस्ते तुमचा एक या ठिकाणी सगळ्याच्या हस्ते सत्कार घेतल्याशिवाय मला या लोकांना समाधान होणार नाही. काय सर्जेराव बापू, त्याच्यामुळं विवेक साहेबांचा सत्कार गोपीचंद पडळकर साहेबांनी करावा अशी मी त्या ठिकाणी त्यांना विनंती करतो. आणि आपल्याला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मतदान करायचं आहे. पुणे अजून 4-5 दिवस आहेत, 4-5 दिवसामध्ये कुठे कुठे हलायचं नाही. कुणी किती प्रवेश केला, प्रवेश वेगळा होतोय. आज आपल्याला जे मतदान करायचंय ते नेट आणि थेट मतदान करायचंय आणि कमळाला करायचंय, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि या ठिकाणी जसं आपण 2 जिल्हा नगरपंचायत आणले, एक जतचे आणि एक आटपाडीचे, त्याच पद्धतीने गोपीचंद पडळकरला जर पुढल्या वेळेला जर पालकमंत्री म्हणून तुम्हाला पाहिजे असेल, तुम्हाला जर आमदार गोपीचंद पाहिजे असेल तर आपल्याला आटपाडी 4 जिल्हा परिषद आणि 8 पंचायत समिती हे एकमताने निवडून दिल्याशिवाय गोपीचंद पडळकर या ठिकाणी पालकमंत्री थोडे दिवसात होणार आहेत. परंतु त्यांना हे सगळं आपल्याला द्यायचं आहे. आपल्या आपल्या हक्काचं पालकमंत्री पाहिजे का नाही? आपल्याला आपल्या घरचा पालकमंत्री पाहिजे का नाही? काय मी काम सांगा की ते रात्री 2-2 3-3, आता मी जातो 2-4 दिवस, 2-3 वाजेपर्यंत रात्रीला माणूस जातो, सकाळी 6 वाजता जर उठतो. म्हणजे इतके कामाची ओढ आणि इतके ठिकाणी इतके सामाजिक प्रेम तुम्हाला सगळ्यावर आहे. त्यामुळे अशा माणसाचा जर शब्द आपण मोडता कामा नये. ते जे म्हणतील ते पूर्व दिशा म्हणून आपण या ठिकाणी या दोन उमेदवारांना निवडून द्यावं एवढं या ठिकाणी विनंती करून मी माझी दोन शब्द संपवतो.
हा.
माननीय Vivek Sawant, Republican Party of India तालुका अध्यक्ष यांचा मानसन्मान आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या शुभ हस्ते होत आहे. त्याचबरोबर आमच्या गावचे युवा नेतृत्व प्रवीण शेठ कदम आणि गणेश शेठ कदम या दोघांनी लवकर पुढे येत आहे. पडळकर साहेबांच्या हस्ते त्यांचा या ठिकाणी मान सन्मान होतोय. गणेश शेठ कदम आणि प्रवीण कदम शेठ या दोघांचाही आमदार साहेब यांचे शुभ हस्ते या ठिकाणी मान सन्मान होतो आहे. युवा आणि धडाडीचे नेतृत्व प्रवीण कदम आणि गणेश कदम शेठ यांचा मान सन्मान या ठिकाणी आमदार साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होतो आहे.
आम्ही काल काय केलं माहिती आहे?
उमाजी बोलणार होते.
बाई जगताप शाळेला होते, तिथं असलं शाल टाकली.
यानंतर महाराष्ट्राचे मुलक मैदानी तोच बहुजन हृदय सम्राट
प्रवीणच बुधावले पोरग आले, फक्त दोन शाली त्यांच्या सासऱ्यात घेतल्या आणि पोराच्या अंगावर टाकल्या, घराला लागायला लागल्या.
कार्यसम्राट आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील. त्यांनी व्यक्त करावं असं त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
नाही, शांत. अच्छा, बसू द्या, बसू द्या, बसू द्या. पिंपरी खुर्द मध्ये करगणी जिल्हा परिषद गट माडगुळे पंचायत समिती गणाच्या निमित्तानं प्रचार सभा होतीये आणि इतकी मोठी सभा मी तर पहिल्यांदाच बघतोय. 20 वर्ष येतोय, कुठं होता तुम्ही काय माहिती. आज एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही उपस्थित राहिलाय याचा अर्थ करगणी जिल्हा परिषद गटावरती विजयाचा शिक्कामोर्तब झालाय असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. या निमित्तानं उपस्थित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्ह्याचे अध्यक्ष राजाभाऊ, अजित चव्हाण सर, लक्ष्मणराव सरगर माजी नियोजन समितीचे सदस्य, माननीय
कसं आहे, दादासाहेब आपल्या दोघा तिघांवरती विश्वासानं हो म्हणलं म्हणून हे पळायचं त्या माणसासाठी.
दादासाहेब बुवाले उमेदवार जिल्हा परिषद गट, दादासाहेब मोठे सर पंचायत समितीचे उमेदवार, विष्णुपंत चव्हाण साहेब, माननीय अजित पैलवान नगरसेवक आटपाडी नगर पंचायत, विष्णुपंत अर्जुन, माननीय उमाजी चव्हाण, माननीय माणिकराव जाधव माजी डेप्युटी सरपंच बापू, महादेव कदम गुरुजी, तुकाराम जाधव बापू चेअरमन, सर्जेराव कदम बापू माजी चेअरमन, रावसाहेब मंडे माजी सरपंच, बाबासाहेब काटे माजी सरपंच, अनिल रूपटक्के माजी डेप्युटी सरपंच, अनिल कदम भाजपा जिल्हा किसान सरचिटणीस, सुभाष पाटील सर, रवींद्र सावंत सर, विवेक सावंत रिपाई तालुकाध्यक्ष, भाऊसाहेब रुपटक्के, प्रवीण कदम सेठ, विजय वाघमारे, नाथाभाऊ लांडगे, गणेश कदम सेठ, नितीन पाटील ग्रामपंचायतचे सदस्य, आजूबाजूच्या परिसरातून आलेली सर्व मंडळी, गावातून आलेली सर्व वडीलधारी मंडळी आणि माझ्या माता भगिनी. 20 वर्ष मला पूर्ण होत आहेत राजकारणात येऊन, या डिसेंबरला येणार आहे. परंतु यासाठी सांगतोय, पिंपरी खुर्दमध्ये इतकी लोक कधी उपस्थित नव्हती. मी तुमचं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. इतके दिवस कुठं होता तुम्हालाच माहीत, पण आज आलाय, मी तुमचं स्वागत करतो. आणि तुमच्यामुळं आता दोन्ही सीट्स आपल्या निवडून येणार आहे. दोन्ही सीट. राजाभाऊनी आता भाषण केलेलं आहे. राजाभाऊंना आता कुठंच काही कमी भाजप पडू देत नाही, पण त्याची सवय झाली आहे सारखं बोलायचं सारखं बोलायचं, म्हणजे जाणीव करून द्यायची की आम्हाला तुम्ही विसरू, आम्ही विसरतच नाही तुम्हाला, तर का विसरतोय. चंद्रकांत दादांनी त्यांना मानाचं स्थान दिलंय आणि आपला आंबेडकरी समाज हा सन्मान फक्त अपेक्षित असतो, अपमान केला का अजिबात खपवून घेत नाही आणि त्यामुळे आम्ही काळजी करतो. तुम्ही चिंता करू नका. राजाभाऊ जिल्हा नियोजनचे सदस्य आहेत, याचा अर्थ त्या आमदार सारखं ते पद आहे की नाही. जिल्हा नियोजनचं खूप फंड त्यांना करोडो मिळतोय.
बॉडी काढून बघितलं.
त्यामुळं आणखी आपले जे काही सहकारी मित्र आहेत त्यांचा सुद्धा मान राखणं ही भाजपची जबाबदारी आहे, आमच्यावरती सोपवा, तुम्ही काही चिंता करू नका. पिंपरी खुर्दमध्ये इतक्या मोठ्या पद्धतीनं परिवर्तन होत आहे हे कौतुकास्पद आहे. तरी पण कोण कोण दादागिरी करायला लागले, गुलाल शिव भंडारा शिव असं काहीतरी चालू आहे. सावकारकीचं प्रमाण जास्त गावात चालू आहे असं मला आल्यानंतर सांगितलं. तर कुणाला जर सावकारांचा त्रास असेल तर त्यांनी कागदपत्रासहित माझी भेट घ्यावी, मी सावकारांचे सगळे बंदोबस्त करून देतो तुम्हाला.
नुसतं बंदोबस्त करा म्हणा.
समोरच्या पार्ट्या सावकाराच्या आहेत, लोकांना पिळणं, लोकांची लुबाडणूक करणं, लोकांची घरं उद्ध्वस्त करणं, लोकांच्या घरावरती गाढवाचा नांगर फिरवणं हा समोरच्या पार्टीचा अजेंडा आहे, कायम पहिल्यापासून तोच राहिलाय. तरी सुद्धा काही लोक त्यांना भुलतायत, त्यांना फसतायत, फसवणूक स्वतःची करून घेतायत. तर आता हे बंद झालं पाहिजे आणि ते बंद करण्यासाठी पिंपरी खुर्द गावातील सर्व मंडळी आता समोर आलेली आहे आणि त्यामुळं दादासाहेब मोठे सरांचं मला वाटतं शिक्षण पिंपरी खुर्दात झालंय.
सरांचे क्लासमेट आहेत, त्यामुळे त्यांचं खूप चांगले संबंध आहेत. अजित चव्हाण राजाभाऊंचे सगळे सहकारी मित्र इथं आहेत. आंबेवाडीकरांचं घरटी रिलेशन मित्रत्वाचं बोंबे इकडं आहे पिंपरी खुर्दमध्ये. उमाजीरावांचं संघटनात्मक जाळं इथं आहे. तर असं सगळ्यांचं एकत्रीकरण करून आपल्या सर्वांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीला 51% गावात नेण्याची जबाबदारी तुमची आहे. अगोदर हे मला सगळी गावाच्या गावात नव्हे, पिंपरी खुर्दमध्ये म्हणजे माणूसच नाही भाजपला. हे कोण आहेत? हे देव माणसं आहेत, देव दुर्लभ कार्यकर्ते आहेत. खांजोळवाडीत पण म्हणजे माणूस नाही, हेपावाडीत पण म्हणजे माणूस नाही. इथं विष्णुपंत चव्हाण साहेबांना अजित चव्हाण सर आल्यामुळं ते आता 60% हेपावाडी गेले. नाही त्यांची ग्रामपंचायतच आहे ना. खांजोळवाडीमध्ये आमचा संतोष सहकारी मित्र आहे, नंतर आपले अरुण सूर्यवंशी चेअरमन, त्यांच्या घरीच मगाशी मिटिंग झाली. तर आता पुढे अडचण येणार नाही. तुम्ही सर्वांनी सहकार्य करा. तुमचं कुठलंही कसलंही काम असलं की तुम्ही मला हक्कानं सांगा, मी तुमचा हक्काचा माणूस आहे, कधीही सांगा. गरिबांच्या कामासाठी मी 24 तास वेळ द्यायला तयार आहे. कुठलीही कसलीही अडचण आली तर त्या अडचणीची सोडवणूक करण्याची जबाबदारी माझी आहे. कारण बाबासाहेबांच्या संविधानानं मला आता आमदार म्हणून अधिकार दिलेले आहेत आणि त्या अधिकाराचा उपयोग मी वंचित लोकांसाठी करतोय. वंचितांचा, उपेक्षितांचा आवाज सभागृहामध्ये मांडणं माझी जबाबदारी आहे, माझं कर्तव्य आहे, माझं काम आहे. या महाराष्ट्रातल्या उपेक्षित समाजाची भूमिका घेणं ही लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी आहे. माझी जबाबदारी काय याची मला जाणीव आहे, माझी कर्तव्य काय याची मला जाणीव आहे आणि माझे हक्क आणि माझ्या लोकांचे हक्क काय त्याचं संरक्षण करण्याची सर्वस्वी जबाबदारी घेऊन मी काम करतोय. त्यामुळं तुमच्या आशीर्वाद आम्हाला गरज आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक 4 वर्ष उशिरा होते. 2017च्या 17 फेब्रुवारीला झेडपी आणि पंचायत समितीची निवडणूक झाली होती. 2022च्या फेब्रुवारीमध्ये निवडणूक होणं अपेक्षित होतं, परंतु आरक्षणाचे काही विषय समोर आले. सुप्रीम कोर्टानं इम्पेरिकल डेटा गोळा करा, त्याशिवाय निवडणुका घेऊ नका अशा पद्धतीची ऑर्डर पास केली आणि इम्पेरिकल डेटा गोळा करणं सरकारला शक्य नव्हतं आणि त्यामुळे या निवडणुका खूप लांबल्या. 4 वर्ष उशिरा निवडणुका होत आहेत आणि त्यामुळं जिल्हा परिषद मध्ये आपला हक्काचा दादासाहेब उबाले तरुण चेहरा आपण निवडून द्यावा अशी तुम्हा सर्वांना विनंती आहे.
आटपाडीच्या पंचायत समितीमध्ये मोठे सरांना आपण निवडून द्यायचं आहे आणि तुमची कामं यांच्या माध्यमातून करून घ्यावी अशी तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे. 2-4 दिवस आपल्याकडे बाकी आहे. आज 2 तारीख आहे, 3, 4, 5 प्रचाराचे दिवस आहे, 6 गॅप आणि 7 ला मतदान आहे. 7 तारखेला तुम्ही आम्हाला सहकार्य करा. पिंपरी खुर्द गावातून जेवढं लीड तुम्ही द्याल तेवढ्या लीडनं आपले दोन्ही उमेदवार जाणार आहेत निवडून. आता विरोधकांच्या लक्षात आला असेल, एक दोन त्यांचा माणूस इथं असेल, रिपोर्टिंग करत असेल, व्यवस्थित रिपोर्टिंग करा. गाव पूर्णपणे फुटलेलं आहे आणि ते गाव आता पैशानं ऐकणारं गाव नाही, हे स्वाभिमानी गाव आहे, हे स्वाभिमानी लोक आहेत. विचारपूर्वक निर्णय करून भारतीय जनता पार्टी सोबत जाण्याचा भूमिका या सगळ्या लोकांनी घेतलेली आहे आणि त्यामुळे दादागिरी, सत्तेचा दुरुपयोग, तहसीलदारांचा गैरवापर, पोलीस स्टेशनचा गैरवापर, कोतवालांचा गैरवापर, आमचेच कोतवाल वगैरे लोक, तलाट्यांचा गैरवापर असं होणार नाही. आता आम्ही पण आहे ना, ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी आहेत. आमच्या कुठल्याही कार्यकर्त्याला कोणीही त्रास देऊ शकत नाही, कसली सत्ता त्यांच्याकडे असली तरी. मी जरी इथला आमदार नसलो तरी या आमदारांपेक्षा जास्तीचा निधी मी तुम्हाला देऊ शकतो, हा शब्द मी तुम्हाला देतो. जरी मी इथं नसलो तरी लोकांना वाटतं की अरे हा इथला आमदार नाही, मग हा काय करणार. तुम्ही चिंता करू नका, राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ आपल्या सोबत आहेत, त्यामुळे आपल्याला काय कमी पडणार आहे. आता टेंभू योजनेचं काम सुरू आहे, काय एवढे वर्ष झालं नव्हतं, आपलं सरकार आल्यावर होते ना. पिंपरी खुर्द, आंबेवाडी, बोंबेवाडी, लोणारवाडी, पलीकडे उंबरगाव, दडसवाडी, ठोंबरेवाडी ही गावं वंचित होती, यांना पाणी देण्याची व्यवस्था आपलं सरकार करत आहे. बंदिस्त पाईपलाईनची पहिली योजना आपल्या तालुक्यात झाली, टेंभू योजनेवरती झाली. देशातली पहिली योजना आहे बंदिस्त, जी आपल्या इथं प्रयोग केलेला आहे. पायलट प्रोजेक्ट म्हणून ती घेतला होता, आता सगळीकडे राबवायला लागले. माझ्या विधानसभा मतदारसंघात आता 2000 कोटी रुपयाचं पाईपलाईनचं काम सुरू आहे, जे शेतकऱ्यांच्यासाठी आहे. आणखी 1000 कोटीचं टेंडर पुढच्या 2-3 महिन्यात येणार आहे. हे काम आपल्या सरकारचं आहे. तुमच्या या नदीमध्ये बारमाही पाणी देण्याच्या दृष्टिकोनातून मी सरकारकडे स्वतः पाठपुरावा करतोय की उरमोडीतून आमचं राजेवाडीचं तलाव भरलं पाहिजे आणि त्याला 0.75 TMC पाणी राखीव केलं पाहिजे, अशा पद्धतीची मागणी मी सरकारकडे लावून धरलेली आहे. असे अनेक नवीन नवीन विषय घेऊन आम्ही पुढे चाललोय. तर तुमचं सहकार्य, तुमचं पाठबळ, तुमचा आशीर्वाद आमच्या सोबत राहू द्या. जो संविधानानं आपल्याला मतदानाचा अधिकार दिलाय त्या मतदानाचा अधिकार योग्य वापरा. मागच्या वेळी तुम्ही वापरला होता पंचायत समिती, तुम्हाला आता आठवत असेल, 150-200 मतांना फरकानं तुम्ही तो अधिकार वापरला होता. आता तोच अधिकार आता दिघंचीवाले वापरणार आहे, दिघंची जिल्हा परिषद गटातली लोक. आणि तिकडे आता मी चाललोय, त्यामुळं मला पुढे 2-3 बैठक असल्यामुळं मी उरक्त घेतो. राजाभाऊंच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी शब्द देतो की तुमचा योग्य मान सन्मान राखला जाईल. बाकीचे जे गावातले सगळी मंडळी आहेत, जे सहकारी मित्र आमच्या सोबत आलेले आहेत, त्या सर्वांना योग्य न्याय देण्याच्या भूमिकेत भाजपा राहील, एवढंच या निमित्तानं बोलतो आणि कमल चिन्हासमोरचं बटन दाबून 7 तारखेला आम्हाला विजयी करायला विनंती.
एक मिनिट वाढदिवस.